कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरातील साळीवाडा येथील अमोल अनंत तांबडे या 40 वर्षीय तरुणाने राहत्या घराच्या वाशाला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना 30 मार्च रोजी सायंकाळी 5 ते 6 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. त्याच्या पश्चात पत्नी, मुलगी, आई असा परिवार आहे. मृत अमोल तांबडे याने त्याच्या घराच्या वाशाला दोरीनं गळफास घेतला तेव्हा त्याच्या पत्नीने तात्काळ चाकूने दोरी कापली असता तो जमिनीवर खाली पडला. त्यावेळी त्याला उपचारासाठी तालुक्यातील कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून तो मृत घोषित केलं. तेथील पोलिसांनी आकस्मिक मृत्यू अशी नोंद केली आहे.